नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आजच्या या हवामान व कृषी सल्ला या भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 16 जानेवारी 2024. आपल्याला माहीत आहे की प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यामध्ये हे जे पुढचे 5 दिवस आहे साधारण हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामधले सुद्धा 5 दिवसातले पहिले जे 2 दिवस आहेत त्याच्यामध्ये आपल्याला किमान तापमानामध्ये थोडी घट होणार आहे. म्हणजे आता आज बघितलं, आज तापमान घट झालेलंच आहे, पण याच्या पुढचे अजून 2 दिवस हे तापमानामध्ये घट राहणार आहे. परंतु त्याच्यानंतर किमान तापमान हळूहळू साधारण 1 ते 2 अंश सेल्सिअसने त्याच्यामध्ये थोडं वाढ होण्याची शक्यता आहे 2 दिवसानंतर. नंतर पुढील 2 ते 3 दिवसात कमाल तापमानामध्ये देखील आपल्याला फारशी तफावत जाणवणार नाही. आणि त्यानंतर आपलं जे कमाल तापमान आहे ते देखील हळूहळू 1 ते 2 अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. आता आपण विस्तारित अंदाज पाहूया. त्याच्यामध्ये पहिला जो आठवडा आहे त्याच्यामध्ये साधारण 21 ते 27 जानेवारीच्या दरम्यान आपल्याला पाऊस सरासरीपेक्षा जास्त आणि कमाल तापमान मध्यम प्रमाणात सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. आणि नंतरचं जे आपलं आहे किमान तापमान ते सरासरी राहण्याच्या शक्यता आहे. म्हणजे ह्या आठवड्यामध्ये असं काही फारसं क्लायमॅटॉलॉजिकली बघितलं तर पाऊस सरासरीपेक्षा जास्त जर दाखवला तर पाऊस हा मुळातच फार कमी असतो जानेवारी महिन्यामध्ये, त्याच्यामुळे ते असं काही घाबरून जाण्यासारखं नाही आहे. नंतर आपला जो बाष्प उत्सर्जनाचा वेग आहे, आपल्याला उपग्रहाच्या माध्यमातून जे छायाचित्र बघायला भेटतात तालुक्याने आणि जिल्ह्याने, याच्यामध्ये बाष्प उत्सर्जनाचा वेग हे वाढलेला आहे. आणि त्यानुसारच आपण पिकाचा कुठल्याही पिकाला आपण पाणी द्यायचं याचं नियोजन ह्या डाटाच्या आधारे करतो. आता आपल्याला कापूस आहे, कापसामध्ये आपण वारंवार आवाहन करतो की बा फरदड घेऊ नका आणि जी कापसाची शेवटची वेचणी पूर्ण झाली असेल त्याच्यानंतर कापूस पिकाचा जो पालकपाचोळा असेल किंवा पराठे असतील त्याची व्यवस्थित जमा करून त्याची योग्य विल्हेवाट लावून टाकावी. नंतर तुरीचं पण तसंच आहे की तुरीला देखील वाळल्यानंतर मळणी करून सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावी. आपल्याला जर रब्बी ज्वारी आहे, आता ती रब्बी ज्वारी काही ठिकाणी कसं आहे पेरणी मागं पुढे झाल्या असल्यामुळे कुठं जर समजा फुलोरा येण्याच्या अवस्थेत असेल म्हणजे पेरणीनंतरचा साधारण 70 ते 75 दिवसाचा कालावधी आणि कुठे एक साधारणतः 90 ते 95 दिवसाचा कालावधी म्हणजे दाणे भरण्याची अवस्था, त्या दोन्ही अवस्थेला आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे आणि इथं पाणी द्यायला म्हणजे पाणी द्यायलाच पाहिजे. गव्हामध्ये सुद्धा आपण पेरणीचा जर विचार केला यावर्षी मागे पुढे सध्या जे 40 ते 45 दिवस झाले तिथं कांडी धरण्याची अवस्था आणि दुसरी मुख्य अवस्था आहे ती सध्या पेरणीनंतरची 65 ते 70 दिवसाची, तिथे फुलावर असताना पीक फुलावर, ह्या दोन्ही अवस्था क्रिटिकल आहेत, तिथं आपल्याला पाणी द्यावं लागतं. आता उन्हाळ्याच्या हंगामामध्ये समजा उन्हाळी भुईमुग बऱ्याच ठिकाणी घेतल्या जातात, त्यासाठी पण देखील आपण पूर्व मशागतीची कामं केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यावी. आणि याची जी भुईमुगाची जो लागवडीचं कालावधी आहे 15 जानेवारी ते 8 फेब्रुवारी ह्या दरम्यान आपण करतो.
फळबागामध्ये आपण पाहतो केळी बागेत जो फळांचा आकार वाढण्यासाठी आपल्याला 0-52-34 1.5 ग्रॅम प्रति लिटर हे पाण्यात मिसळून फवारणी करावी. नंतर आंबा आहे, आंबा बागेतसुद्धा पाण्याचं व्यवस्थापन करावं आणि जिथं आंब्यामध्ये मोहरीवरील भुरी रोगाच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला सल्फर 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून याची देखील आपण फवारणी करावी. नंतर दिवसाचं जे तापमान वाढलं आहे त्याच्यामुळे द्राक्षामध्ये सुद्धा देखील आपल्याला पाण्याचं इरिगेशनचं आपल्याला मॅनेजमेंट करायचं आहे. जे मण्यांचा विकासाचा टप्पा आणि तापमान लक्षात घेता सध्या मल्चिंगचा वापर करावा आणि तसेच बागेत सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला पाणी द्यावं. आता पशुधनामध्ये सुद्धा आपण पाहतो विशेषतः ना जे थंड वारं आहे या पिरियडमध्ये आता काय आपल्याला शेळी असेल, मेंढी असेल याचं देखील थंडीपासून संरक्षण करायचं आहे. आता जिथं निवाऱ्याच्या जागेत संध्या ऊब असावी, माफक प्रमाणात आपलं हवा खेळती राहावी, नाकात पाणी येत असेल, भूक मंदावत असेल आणि जर चालण्यामध्ये यांच्यात काही त्रास होत असेल तर हे असे लक्षणं दिसल्यास आपल्याला नक्कीच आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टराशी संपर्क करायचा आणि वेळीच याच्यावर उपचार करायचा. शेतकरी बांधवांनो, ही होती या आठवड्यात आपले करायचे कार्य शेतामधले कामाचे नियोजन. परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.